या लवकर, पटापटा पाणी काढायचं. अगं ए बाई, अशी बोलत नाही, पाण्याला जायचं आहे. चल पटापटा. या या, नाही ग, भरा अशा पाणी.
ए चंद्रा, काय काय झालं? अगं ऐक ना ग. काय बोल बोल.
अगं बाई, काय गं?
अगं ते माझं आहे ते सोड. अगं आमचे नेहमी उशीर येतात बघ आणि सारे कामं खोळंबतात ग.
अहो काय म्हणतेस काय?
मग गपगुमान जेवायचं आणि रात्री झोपायचं.
काय जेवायचं आणि झोपायचं?
सखू, तू ऐकवतीस का आमचं?
अगं हो, मी ऐकत होती, तसं नाही म्हटलं.
मग
अगं जेवल्यानंतर भांडी, कचरा, अंथरूण असं म्हटली मी.
असं होय.
अगं इकडे ये जरा. तुला काय सांगत होती माझ्याबरोबर?
अगं तुझ्याबद्दल नाही, अगं आमचे हे ना नेहमी उशीर येतात बघ आणि सारी कामं खोळंबतात ग.
असा नवरा तुझा करतो तरी काय?
अगं कष्ट करायला नको, आपल्या सर्वांच्याच नवरे किती कष्ट करतात आपल्या कुटुंबासाठी.
हो हो.
अगं हो सखू, मी काय म्हणते, आपल्या सगळ्यांचेच नवरे फार कष्ट करतात, मग त्यांचे कष्ट कमी करण्यासाठी आपल्याला काही करता येईल का ग? मी काय म्हणते, नाहीतर आपण साऱ्या जणी दही, दूध, ताक, लोणी हे सारं घरी बनवतो, मग ते आम्हाला कुठच्या बाजारात नेऊन विकता येईल का ग?
हो ना ग सकू.
हो ना ग सखू, कर मग आमच्यासाठी काहीतरी.
अगं एवढंच ना, अगं मी हे लहानपणापासून करत आली बघ. काय? अगं मथुरेचा बाजार.
असं होय.
बाजार? अगं हो, पुणेचा बाजार.
कधी कधी असतो पुनवेचा बाजार?
अगं तारे, 2 दिवसांनीच तर आहे पुनवेचा दिवस.
असं होय.
अगं राधे, अगं ही नवीन कोण ग?
अगं हा, तिचं नवीनच लग्न झालंय.
लय मुरकी होती.
ठरलं तर मग मी माझ्या नवऱ्याचे कष्ट कमी करण्यासाठी मी घेते पुढाकार. कोण कोण आहे माझ्यासोबत?
अगे हो माग आली मोठी पुढाकार घ्यायला.
नेहमी नुसती मध्येच राहते.
हो हो मागव तू.
राधे सांग तिला, दर टायमिंगला असंच असतं हिचं.
अगं तारे, तू शांत हो.
अगं हे सकू, ठरलं तर मग जाऊया आपण बाजाराला. हो चला.
सखू एवढं सर्व म्हणते तर जाऊया बाजाराला, पण सखू आम्हा पोरीना कोणालाच बाजाराची वाट नाही माहिती बघ.
असं अगं मी कशाला आहे? अगं तुम्ही काळजी करू नका, अगं मी आहे ना बरोबर, जाऊया मग.
ठीक आहे.
हो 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 हो. साऱ्या चराचरी आहे, धुंद वाऱ्या परी आहे. साऱ्या चराचरी आहे, धुंद वाऱ्या परी आहे. दवबिंदू हे पानावरी अशा सूक्ष्म रूपात आहे. जरी दाटले दुःख भुवरी तरी तारणार हो, रूप कानाचे आहे हो, सुख या जनाचे आहे हो, आतुर मनाचे आहे हो, सहारे तनाचे आहे हो. हो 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 हो. बासरी घेता सूर छेडिता सारच भुलले, गोपिका संगे आपोआप जतन डुलले हो, गोकुळातल्या गाई गुरांची नाते जुळले, सृष्टी सारी बहरून गेली सुख हे कळले. हे मन बावले होई, हे मन बावले होई, हे मीच झुरते माझ्या राधेसाठी हो. हो रूप कान्हाचे आहे हो, सुख या जनाचे आहे हो, आतुर मनाचे आहे हो, सारे मनाचे आहे हो. साऱ्या चराचरी आहे, थंड वाऱ्या परी आहे, द्रवबिंदू एका परी असा सूक्ष्म रूपात आहे, जरी दाटले दुःख दूवरी तरी तारणार हो, रूप कान्हाचे आहे हो, सुख या जनाचे आहे हो, आतुर मनाचे आहे हो, सारे मनाचे आहे हो. हो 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 हो.
कुठे राहिली ही? या राधेला ना कधी वेळेवर येणं जमलंच नाही. अजून किती वेळ मी हिच्यासाठी बासरी वाजवायची? राधे, कुठे राहिलीस तू राधे? राधे, काय हे राधे, किती उशीर? अजून किती वेळ मी तुझ्यासाठी बासरी वाजवायची?
काना, तुला बोलायला काय जाते रे? माझं घर, प्रपंच, माझे सासू सासरे, माझा नवरा, या सगळ्यांचं आवरून मला यावं लागतं. आणि त्यातूनच या गोकुळात कुणी पाहिला नाही याची मनात भीती. या सगळ्याचा ताळमेळ साधून तुला भेटायला येते बघ.
हो ग राधे, अगं तुझ्यासारखी हुशार ही तूच. पण राधे, मला एक सांगशील, तू सोबत कोणाला आणलं आहेस?
काय रे काना? म्हणजे काना, तू पाहिलंस तिला? तुझ्यापासून ना या सृष्टीतील कोणतीच गोष्ट लपून राहत नाही बघ.
हो राधे. राधे, आता बोलवत्या तारेला इकडे.
बरं, बोलवते.
तार,
येते बघ कशी.
अरे राधे, इथे कोणीच नाही बघ. अरे हाय.
अगं तारे, हा असणारच ना, मी त्याला तर भेटायला आले.
अगं राधे, पण मला तुझ्यासोबत एकांतात वेळ घालवायचा होता ग.
पण काना.
असं होय, ठीक आहे, बघतो मी. तारे.
होय काना,
तारे, माझ्यासाठी एक काम करशील का ग?
करेन ना.
तुझ्याकडे एक माठ आहे, बरोबर?
बरोबर.
राधे, तुझा माठ पाहू. हा घे माठ.
पण काना, या दोन माठाचे मी काय करू?
अगं हो, सांगतो. हे दोन्ही माठ घे आणि इथे पुढे एक ओढा आहे बघ, त्या ओढ्यावर जा आणि दोन्ही माठ पाण्याने भरून आण.
पण काना, हे दोन माठ मला उचलतील का?
अगं तारे, तू तारा आहे तारा. या जगात अशक्य अशी तुला कोणतीच गोष्ट नाही.
बरं काना, मी अशी गेली आणि अशी आली बघ.
ये तारे. राधे, राधे.
तारे, आलीस तू?
हो, तुझं झालं का?
काना, आता मला निघावं लागेल.
ठीक आहे राधे, ये तू आता.
तारे, चल जाऊया. पण काना, उद्या मला यायला जमणार नाही.
का ग राधे?
आम्ही सगळ्याजणी मिळून ना मथुरेच्या बाजारला जाणार आहोत.
मथुरेच्या बाजाराला?
हो काना,
असं होय, ठीक आहे राधे, येतो आता.
येते मी.
असं होय, तर उद्या सर्व गवळणी मिळून त्या मथुरेच्या बाजाराला जाणार आहेत? नाही, आपल्या गोकुळातलं दहीदूध हे आपल्या गोकुळातच विक्रीला गेलं पाहिजे. जर ते दहीदूध त्या गोकुळात न विकता त्या मथुरात विक्रीला गेलं तर त्याचा तोटा हा आपल्यालाच होईल ना का? परंतु यासाठी मला सवंगड्यांची गरज लागेल. बघतो मी माझ्या सवंगड्यांना हाक मारून कुठे आहेत ते. सुदामा,
देवा, मला आपण बोलवलं?
हो सुदामा.
देवा, माझ्या कसं काय काम काढलं बरं आपण?
अरे सुदामा, उद्या सर्व गवळणी मिळून त्या मथुरेच्या मार्गाने जाणार आहे व्यापार करण्यासाठी.
बरं मग?
अरे आपल्या गोकुळातलं दही दूध जर त्या मथुरेत विक्रीला गेलं तर त्याचा तोटा आपल्यालाच होईल ना?
हो नक्कीच देवा.
म्हणूनच त्यासाठी त्यांना प्रतिबंध करण्याची ही कामगिरी मी तुमच्यावर सोपवतो.
ठीक आहे देवा, ही कामगिरी मी आपल्या आशीर्वादाने पार पाडेन.
सुदामा, एक लक्षात ठेव, प्रत्येक वाट याची जबाबदारी ही तुमच्यावर असेल.
ठीक आहे देवा,
येतो मी.
या देवा. देवाने तर सांगितलंय की गवळीला अडवायची. ओ गवळीला अडवायची बरोबर आहे, पण एक दोघी गवळणी तर असणार 16,360 आणि मी इथे एकटा. बाबा एकट्यानंतर ही काय कामगिरी आपल्याला काय होणार नाही. आता देवांचं काम म्हटल्यावर करायला तर पाहिजे. कसं करणार? हा आठवलं, माझे सवंगडी पेंद्या आणि बोबड्या हे जर दोघे आले तर हे काम अगदी नक्कीच करतील. पण हे आता असतील कुठे? जवळ असले तर नक्की येतील. हात मारून तर बघतो. अरे म्हटलं पेंद्या पेंद्या रे, काय जवळच आहे वाटतं. अरे म्हटलं बोबड्या बोबड्या रे, पेंद्या आहे बोबड्याचा का पत्त्या नाही. अरे म्हटलं बोबड्या बोबड्या रे, अरे लवकर या लवकर या. अरे पहिल्यांदा लवकर या इकडे, तुम्हाला नंतर सांगतो कशाला ते. या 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 या. आता हे दोघे पर्यंत या माग झुडपा माग लपून बसतो.
का रे सुदाम्या का मारितो येतो जरा तू थांब, का रे सुदाम्या का मारितो येतो जरा तू थांब. अरे सुदाम्या जनार्दनी तोडाला, अरे सुदाम्या जनार्दनी तोडाला.